नमस्कार, फ्युचर डॉक्टर्स आणि त्याच्या संपूर्ण परिवार यांचं आमच्या करिअर मेकिंग गायडन्स यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. सी ई टी सेलमार्फत महाराष्ट्र राज्य स्टेट काउन्सिलिंग प्रोसेसमधून M B B S B D एसचा पहिला राऊंड लागला आणि त्यानंतर खूप सारा हायर साईडनं राऊंड लागलेला आहे, राऊंडचा रिझल्ट लागला आहे. त्यामध्ये ओपन के आज मी ह्या व्हिडिओमध्ये ओपन कॅटेगरीपासून ते एस सी बी सीपर्यंत जवळपास दहा ते अकरा कॅटेगरी आहेत. Open, E W S, S C B C, O B C, V J, S B C, N T one two three, S C आणि एस टी अशा दहा कॅटेगरी आहेत. ह्या दहा कॅटेगरीचे प्रत्येक कॅटेगरीचं गव्हर्मेंट महाराष्ट्रामधल्या सगळ्या तेहतीस कॉलेजेसमधला एस एम एल आणि मार्क्सचा कट ऑफ किती आहे याचा आपण स्टडी करणार आहे. त्याच्यामधली आजची जी ह्या व्हिडिओमधली कॅटेगरी आहे ती ओपन कॅटेगरी आहे. पहिलं college government medical college Parbhani या ठिकाणी ओपन कॅटेगरीसाठी जनरलसाठी सहाशे बेचाळीस एवढा कट ऑफ असून सत्तावीसशे तेहतीस एवढा एस एम एल असणाऱ्या विद्यार्थ्याला हे कॉलेज मिळाले. आणि मुलींमध्ये सहाशे बेचाळीसच आहे, परंतु सत्तावीसशे सात एवढा एस एम एल आहे. Government medical G M C Gondia सहाशे बेचाळीस आणि एस एम एल सत्तावीसशे वीस, सहाशे बेचाळीस आणि सत्तावीसशे तेरा female candidate. G M C Nandurbar, आपण हे जे आहे ते लोअरपासून हायरकडे चाललेलो आहे. जी एम सी नंदुरबार सहाशे बेचाळीस मार्कला मिळाले आणि सव्वीसशे शहाण्णव एस एम एल आणि सहाशे त्रेचाळीस वुमन कॅन्डिडेटसाठी आणि त्यांचा जो एस एम एल आहे तो स सव्वीसशे एकाहत्तर एवढा आहे. जी एम सी सिंधुदुर्ग या ठिकाणी सुद्धा सहाशे त्रेचाळीस आहे, सव्वीसशे त्र्या तेहतीस एवढा एस एम एल आहे आणि सहाशे चव्वेचाळीस एवढा एस एम एल असून दोन हजार पाचशे सत्याहत्तर एस एम एल असणाऱ्या वुमन कॅन्डिडेटला मिळालेलं आहे. जी एम सी धाराशिव सहाशे पंचेचाळीसचा कट ऑफ आहे आणि फिमेल कॅन्डिडेटसुद्धा सहाशे पंचेचाळीस आहे, यांचा पंचवीसशे एकतीस आणि चोवीसशे पंच्याहत्तर असा एस एम एल राहिलेला आहे. त्यानंतर जी एम सी चंद्रपूर सहाशे सेहेचाळीस आणि सहाशे अठ्ठेचाळीस, चोवीसशे आणि बावीसशे एकोणऐंशी असा एस एम एल राहिलेला आहे. चंद्रपूर नंतर वरचा जी एम सी रत्नागिरी या ठिकाणी सहाशे सत्तेचाळीस ओपन कॅटेगरीसाठी आहे आणि सहाशे एकोणपन्नास एवढा गव्हर्नमेंटच्या फिमेल कॅन्डिडेट्सचा. आणि एस एम एल पाहायला गेलं तर त्या ठिकाणी तेवीसशे पंचेचाळीस आणि बावीसशे सव्वीस एवढा एस एम एल रत्नागिरीसाठी राहिला आहे. त्यानंतर Shri Vasantrao Naik G M C Yavatmal, G M C व यवतमाळ सहाशे अठ्ठेचाळीस आणि सहाशे अठ्ठेचाळीस असा कट ऑफ आहे ओपन कॅन्डिडेटसाठी आणि बावीसशे त्र्याऐंशी एवढा एस एम एल जनरलचा आणि बावीसशे पन्नास एवढा वुमनचा एस एम एल आहे. त्यानंतर जी एम सी जळगाव, जळगावचा जो आहे तो एकवीसशे पासष्ट एस एम एल आणि सहाशे पन्नास एवढे मार्क्स असणाऱ्याला मिळालेले आहे आणि एकवीसशे दहा एस एम एल आणि सहाशे पन्नास एवढा मार्क्स असणाऱ्या वुमन कॅन्डिडेटला मिळालेला आहे. जी एम सी अलिबाग सहाशे एक्कावन्न आणि वुमनसाठी सहाशे त्रेपन्न एवढा आहे. Bhausaheb Hire G M C government medical college Dhule सहाशे त्रेपन्न आणि सहाशे चोपन्न एवढाच आहे. जी एम सी अलिबागसाठी सहाशे एक्कावन्न आणि सहाशे त्रेपन्न आहे. त्यानंतर जी एम सी अकोला सहाशे पंचावन्न आणि सहाशे सत्तावन्न वुमन कॅन्डिडेटसाठी आहे. एस आर टी किंवा Shri Swami Ramanand Tirth rural government medical college Ambajogai सहाशे पंचावन्न आणि वुमन कॅन्डिडेटसाठी सुद्धा सहाशे पंचावन्न आहे. Vilasrao Deshmukh government medical college Latur सहाशे छप्पन्न आणि फिमेल कॅन्डिडेटसाठी, वुमन कॅन्डिडेटसाठी सहाशे सत्तावन्न एवढा आहे. जी एम सी सातारा सहाशे सत्तावन्न आणि सहाशे अठ्ठावन्न असा S M L cut off राहिला आहे. जी एम सी नाशिकचा मात्र सहाशे साठ आणि सहाशे साठ सहाशे साठच एवढा मार्क्सला शेवटचं विद्यार्थी ॲडमिट झाला आहे. Doctor Shankarrao Chavan government medical college Nandod या नां नांदेड या ठिकाणी सहाशे साठ आणि फि आणि मुलींसाठी सुद्धा सहाशे साठ एवढा कट ऑफ राहिलेला आहे. डॉक्टर शंकरराव चव्हाण, त्यानंतर छत्रपती प्रमिला राजे हॉस्पिटल संचलित राजर्षी छत्रपती शाहू महाराज गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज कोल्हापूर सहाशे एकसष्ट आणि सहाशे बासष्ट एवढ्या मार्क्सला कट ऑफ राहिलेलं आहे ओपन कॅटेगरीसाठी. Government medical college Miraj, G M C मिरजला सहाशे एकसष्ट आणि सहाशे बासष्ट एवढा S M cut off open कॅन्डिडेटचा राहिलेला आहे. त्यानंतर Mahatma Gandhi M G I M S Wardha या ठिकाणी सहाशे बासष्टचा कट ऑफ राहिलेला आहे. Doctor Vaishampayan memorial medical college Solapur या ठिकाणी सहाशे पासष्ट आणि सहाशे त्रेसष्ट फिमेल कॅन्डिडेटसाठी या ठिकाणी कमी आहे आणि जनरलचा मात्र सहाशे पासष्ट राहिलेला आहे. जी एम सी बारामती सहाशे पासष्ट आणि सहाशे सदुसष्ट फिमेल कॅन्डिडेटसाठीचा कट ऑफ राहिलेला आहे.
पुढचा जे आहे त्याला I G M S Nagpur सहाशे सहासष्ट आणि सहाशे सहासष्ट एवढाच कट ऑफ वुमन कॅन्डिडेटचा सुद्धा राहिलेला आहे I G M C Nagpur. त्यानंतर पुढचं जे कॉलेज आहे ते म्हणजे गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज औरंगाबाद, सहाशे अडुसष्ट आणि सहाशे सत्तर एवढा मार्क्स असणाऱ्या विद्यार्थ्याला मिळालेला आहे. जी एम सी नागपूरचं कट ऑफ सहाशे पंच्याहत्तर आणि सहाशे अठ्ठ्याहत्तर एकदम हायर साईडने राहिलं आहे. त्यानंतर G M C G T hospital किंवा कामा हॉस्पिटल एल टी मार्ग नवीन झालेलं दादर या ठिकाणी असणारं जे government medical college L T मार्ग जी टी हॉस्पिटल आणि कामा हॉस्पिटल अटॅच सहाशे पंच्याहत्तर आणि सहाशे शहात्तर फिमेल कॅन्डिडेटसाठी कट ऑफ राहिला आहे. आर राजीव गांधी मेडिकल कॉलेज ठाणे सहाशे शहात्तर आणि सहाशे अठ्ठ्याहत्तर असं कट कट ऑफ आहे. एच बी टी किंवा कूपर हॉस्पिटल हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे मेडिकल कॉलेज मुंबई सहाशे ऐंशी आणि फिमेल कॅन्डिडेटसाठी सुद्धा सहाशे ऐंशी कट ऑफ आहे. ग्रँट गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज किंवा जे जे हॉस्पिटल सहाशे ब्याऐंशी आणि फिमेल कॅन्डिडेटसाठी सहाशे ब्याऐंशी कट ऑफ राहिला जनरल किंवा ओपन कॅन्डिडेटसाठी. त्यानंतर टोपीवाला किंवा टी एम एम सी आपण म्हणतो, Topiwala medical college, national medical college किंवा नायर हॉस्पिटल सहाशे त्र्याऐंशी आहे आणि सहाशे एक्क्याऐंशी असा कट ऑफ राहिलेला आहे. लोकमान्य टिळक मेडिकल कॉलेज मुंबई सायन या ठिकाणी एल टी एम सी सहाशे पंच्याऐंशी आणि सहाशे सत्त्याऐंशी असा कट ऑफ राहिला आहे. B J medical college Sassoon hospital Pune सहाशे शहाऐंशी आणि सहाशे शहाऐंशी हा कट ऑफ राहिला आहे. Seth G S medical college K M hospital Mumbai सहाशे पंच्याण्णव आणि फिमेल कॅन्डिडेटसाठी सुद्धा सहाशे पंच्याण्णव एवढा विक्रमी highest S M L cut off राहिलेला आहे ओपन कॅन्डिडेटचा. ह्या ठिकाणी एस एम एल पाहायला गेलं तर Seth G S medical college Mumbai K M hospital या ठिकाणी एस एम एल जो फिमेल कॅन्डिडेटचा आहे तो एकशे आठ एवढा कमी एस एम एल आहे आणि जो काही जनरलचा आहे तो एकशे सव्वीस आहे. बी जे मेडिकल कॉलेजचा एकशे एक तीनशे एक एवढा एस एम एल फिमेल कॅन्डिडेटचा आणि तीनशे दोन एवढा जनरलचा कट ऑफ आहे. यामुळे जवळपास सगळ्या विद्यार्थ्यांनी के एम एचं हॉस्पिटलचं किंवा बी जेचं दिलेलं आहे. त्यामुळं सर्व महाराष्ट्रातील गव्हर्मेंट असतील किंवा प्रायव्हेट मेडिकल कॉलेजेसमध्ये जवळपास एकशे सव्वीस म्हणजे दोनशे एस एम एलनं सर्वांचा कट ऑफ हा खाली जाणार आहे. ज दोनशे हा कट ऑफ अगदी पहिल्या दोन तीन कॉलेजमधून निघणार आहे, कारण हे सर्व विद्यार्थी आपण पाहायला गेलं तर यातले एम्समध्ये भरपूर सारे जाता येऊ शकतात, कारण एम्स कॉलेजचा कट ऑफ आहे तो आपण पुढच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहे.
या गव्हर्मेंट मेडिकल कॉलेजेसचा महाराष्ट्र राज्यामधील ओपन कॅटेगरीचा जो कट ऑफ राहिला आहे तो सर्वात हायेस्ट आजपर्यंतच्या इतिहासामधला राहिला आहे. आत्ता बऱ्याच वेळा दुसऱ्या राऊंडचा कट ऑफ किती येऊ येऊ शकेल या संदर्भात चर्चा होताना आपण ज्यावेळेस पाहतो त्यावेळेस दोनशे ते चारशेपर्यंत एस एम एल शेवटपर्यंत, म्हणजे अगदी शेवटचं कॉलेज आपण परभणीचं धरूया किंवा एस एस पी एम असं पकडूया, या ठिकाणपर्यंत आपल्याला चारशेपर्यंत एस एम एल आपला कमी होण्याची शक्यता असते. गव्हर्मेंट मेडिकल कॉलेज ओपन कॅटेगरीचा एस एम एल त्याचबरोबर मार्क्स असणाऱ्या विद्यार्थ्यांना जो कट ऑफ आहे तो बनवण्याचा जो आपण प्रयत्न केला आहे. हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, त्याचबरोबर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा. एवढंच या निमित्तानं सांगून आजचा हा व्हिडिओ संपूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.